उदाहरणार्थ एक सराव चालू आहे आपला, एक सेट चालू आहे, 6 4 3 2 1 1. ओके. 6ची जिम जो बेस आहे त्याच्यावरती असणारे 4 जण, एक आपण एक बघतोय की वेट मॅनेजमेंट, वेट ट्रान्सफर करणे. आपण मध्यंतरी आता थोड्या वेळापूर्वी बोलत होतो की एक छोटासा एक त्याला रिलॅक्स मिळावा, म्हणजे जिथे त्याचा खांदा ऑलरेडी जिथे लोड आहे तर तिथून काय पायाची मुवमेंट होऊ शकतो, ह्याचं एक परफेक्शन असताना तुम्ही मला जसं सांगितलं मगाशी त्याच्याबद्दल सांगा ना.
हां, कसा होते, ज्या खांद्यावरती आपला लोड जास्त आहे, मोठा लोड आहे, त्या पायावरती आपल्याला जास्त लोड होतो. त्या पायातून आपला कोणाच्या खांद्यावरती जो पाय आहे आपला त्याच्या खांद्यावरती जातो. एखाद्या खेळाडूच्या अंगावरती दोन्ही पाय येतात, तो दोन्ही पाय बॅलन्स करू शकतो, पण एकाच खांद्याला जास्त लोड असेल तर नंतर वन साईड जातो आणि ते पेलण्यासाठी एक वेगळी थोडी थोडी कल्पना दिली जाते.
बरोबर.
त्या त्या खेळाडूंना तशा पद्धतीची प्रॅक्टिस करून घेतली जाते. त्यांनी श्वास किती रोखायचा आहे, किती सोडायचा आहे, पुन्हा किती केला, आपला खांदा किती उचलू शकतो तेवढा उचलायचा आहे.
बरोबर.
पायामध्ये ज्या खांद्यावरती पाय आहे तोच पाय जो खांद्यावरती वजन आहे त्या खांद्याखालचा जो आपला पाय आहे तो याचा हा ढोपर हा पाय एकदम कडक करायचा नसतो, त्या ह्याच्यामध्ये किंचितसा असा थोडासा प्ले ठेवायचा असेल तरच तो स्वतःचा खांदा उचलू शकतो.
येस.
हे त्यातलं तंत्र आहे आणि त्याच्याबरोबर श्वाससुद्धा कोंडून हे सर्व करायचं असतं. आणि त्याबरोबर थोडासा जास्त नाही होतं, 1 ते 1.5 इंच आपण स्वतःला स्वतःला एवढा फक्त हलवू शकतो यापेक्षा, कारण एवढा मोठा लोड असतो, 150 किलो, 200 किलो, 500 किलोपर्यंत वजन आपल्या अंगावरती असते आणि बाजूच्या सोबतच्या खेळाडूंची मदत घेऊनच हे सर्व करायला लागतं. लोड बॅलन्स करावा लागतो, दुसऱ्या पायावरती थोडासा लोड घ्यावा लागतो. हे सर्व त्या त्या वेळेला ना हे. आणि हे मी जरी सांगितलेलं असला तर प्रत्येक वेळेला हे असा करू शकतोच असा सांगता येत नाही.
सांगतायत.
जेव्हा आपण प्रॅक्टिस घेतो, नव्याने शिकवतो, थोडा जुना झाल्यानंतर शिकवतो, आणखी थोडा जुना झाल्यानंतर शिकवतो, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी त्या मुलांच्या डोक्यामध्ये आपण घालतोच घालतो.
बरोबर.
प्रॅक्टिसच्या मैदानात असताना बाकी इतर सगळे विचार बाजूला ठेवा आणि फक्त प्रॅक्टिसचाच विचार करा. ह्यासाठी बरीचशी मंडळी आपल्या आपल्या मुलांना बरोबर त्या पद्धतीने ब्रेन वॉश म्हणतो त्याप्रमाणे एक वेगळ्या पद्धतीचे एक लेक्चर दिले जातात.
Yes sir.
जर काही कोणा मुलाचा एखाद्याचा लक्ष नसेल की त्या प्रसंगी त्याच्या अंगावर ओरडावा लागते, त्याचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायला एकाला दम दिला की बाकीची मुलं पण सरळ सरळ सरळसूतपणे आपल्या कामामध्ये व्यवस्थित लक्ष देतात.
Yes.
हा एक त्यातला एक थोडासा चांगला मार्ग आहे आणि हे बरेच जण हा मार्ग अवलंबतात नक्कीच आणि अवलंबावा.
Yes. मार्ग अवलंबतात खरं खरं. म्हणजे
म्हणूनच त्या सगळ्यांचं लक्ष एका ठिकाणी आणायचं असेल, एवढ्या जणांचा कितीतरी खेळाडू, 100, 200, 500 मुलं असतात एका ठिकाणी, तर त्या सगळ्यांचं लक्ष एकाच जवळ आणायचं असेल, ज्या ध्येयासाठी म्हणजे दहीहंडीपर्यंत आपल्याला पोचण्यासाठी काय काय करावं लागते ह्या प्रत्येक मुलापर्यंत लेक्चर देऊन सांगायचं असते.
हां. येस.
म्हणजे सगळ्यांचं लक्ष एकत्र आल्याच्या नंतरच स्टार्ट मारतात, म्हणजे मुलांचं लक्ष आणखी कुठेतरी जात नाही, चुकामुकी होत नाही, अशा पद्धतीने सक्सेस मिळतो.
येस. येस.
3 2 1 1. आपण एक म्हणतो की जे पिलर आहेत वरचे, जे खांब म्हणतो आपण, तिथून खरी आपली दहीहंडी चालू होते. आणि त्याच्यामध्ये आपण बघतो की मुलांची त्या टायमिंगला ती हाईटचं मॅनेजमेंट, कोणाची हाईट कमी असते, जास्त असते, तो योग. आणि आपण म्हणतो ना की एक तो शिडी देणार, ती शिडीवाली मुलं आणि त्यांना एक हात देणारा मुलगा, एक तो बॅलेन्स त्याच्यामध्ये, ते अंतर कसं ठेवायला पाहिजे, पायाचं अंतर, तो कसा व्यवस्थित उभा चढला पाहिजे, तर त्याच्याबद्दल सांगा ना.
खरं तर खांब, पिलर इथून दहीहंडी सुरू होते हे प्रेक्षकांसाठी, सर्वसाधारण प्रेक्षकांसाठी.
येस.
आम्हा खेळाडूंसाठी तर बेसपासूनच दहीहंडी आमची सुरू होते. बेस व्यवस्थित लागला, ज्या खेळाडूचे दोन बेस व्यवस्थित लागले तर त्या त्या पथकाचा यश सहज सोपं होते. वरचे तीन एक्के आहेत हे जरी दिसायला मस्तपैकी असले तरी त्याच्या खालचे जर दोन आहेत किंवा त्याच्याखाली तीन आहेत, ह्या लोकांमध्ये सुद्धा ताळमेळ असायला पाहिजे. जो हात देणाऱ्यांची बाजू थोडीशी उंच जायला पाहिजे, म्हणजे खांब मारणाऱ्याला सुद्धा व्यवस्थितपणा हात मिळाला पाहिजे, व्यवस्थित बॅलन्स करता आला पाहिजे. त्याच्याखाली दोघे आहेत, त्या दोघांपैकी दोघांनाही व्यवस्थित उभं राहायला मिळाला पाहिजे. त्याच्याखाली तिघांची उंची या दोघांना पाय ठेवायला योग्य अशी असायला पाहिजे, सोयीस्कर असली पाहिजे. त्याच्याखालची अशी ज्या उंचाच्या सुद्धा गणितं तशा तशा पद्धतीने करावी लागते. हात देणाऱ्याची बाजू थोडी उंच जास्त जावी लागते आणि जिकडे खांब मारणारा खेळाडू आहे, तीन एके उचलणारा खेळाडू आहे, त्याच्यात ती थोडीशी गरजेबरोबर थोडीशी उंची कमी असते त्या मानाने. तर सगळ्यांच्याच उंच्या चांगल्याच असतात तशा.